पाच वर्ष खासदार गावात फिरकले नसल्याच्या निषेधार्थ आगामी लोकसभा निवडणुकीवर वाघबीळ ग्रामस्थांनी बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामस्थांनी बैठक घेऊन हा निर्णय घेतला. क्लस्टर योजना, वॉटर डेस्टिनेशन डिस्टिलेशन, वॉटरफ्रंट आरक्षण प्रकल्प, मेट्रो कारशेडचं आरक्षण, जबरदस्तीनं होणारे जमीन अधिग्रहण अशा अनेक प्रकारच्या संकटांच्या काळात खासदार असलेले राजन विचारे यांनी लोकांच्या भावना जाणून घेण्याची तसदीही घेतली नाही, औपचारिकता म्हणून संवादही साधला नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. त्यामुळेच बहिष्काराचा निर्णय घेतला असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. सध्या जरी एका गावानं बहिष्कार टाकला असला तरी आणखी काही गावंही बहिष्कार टाकण्याच्या तयारीत आहेत.
गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी फिरकून ढुंकून सुद्धा आमच्याकडे बघितलेलं नाही आहे, तर तो रोष आमच्या गाव गाववाल्यांमध्ये आहे. जे उमेदवार आमच्या गावामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतील तर त्यासाठी आमचा जो पूर्ण गाव आहे तो पूर्ण गाव त्यांच्या प्रचार फेरीला गावामध्ये घुसून देणारच नाही आहे. आम्ही पोलिंग बूथ, पोलिंग एजंटला सुद्धा बसण्यासाठी गावामध्ये आम्ही अलाव करणार नाही आहोत.